आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Ashadhi एकादशीच्या पावन दिवशी उबाठा गटाच्या वतीने उल्हासनगर कॅम्प चार मराठा सेक्शन आणि संतोष नगर इथून बिर्ला मंदिरापर्यंत भव्य पालखी सोहळा पार पडला. पंढरपूरची वारी शक्य नसलेल्या भक्तांसाठी ही एक दिवसीय पालखी वारी दरवर्षी आयोजित केली जाते. या सोहळ्यात विठ्ठल विठ्ठल म्हणत भक्तांनी टाळ मृदुंगाच्या गजरात भगवे झेंडे फडकावत भक्तिरसात न्हालेलं वातावरण निर्माण केलं. शेकडो महिला, पुरुष, तरुण, लहानग्यांचा सहभाग लाभलेल्या या वारीत भक्तिभाव, एकोप्याचं दर्शन घडून आलं. या उत्सवाचं प्रमुख आकर्षण म्हणजे शिस्तबद्ध मिरवणूक आणि विठ्ठल नामाचा अखंड गजर होता. यावेळी उबाठा गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी विठ्ठल चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रावर आलेलं संकट दूर व्हावं आणि पुन्हा शिवराज्य, रामराज्य आणि बळीराजाचे राज्य येऊ दे म्हणून.
सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा उल्हासनगर चार येथून बिर्ला मंदिरपर्यंत, विठ्ठल मंदिरपर्यंत पायी दिंडी दरवर्षीप्रमाणे अगदी उत्साहामध्ये काढली जाते. यावर्षी सुद्धा प्रचंड संख्येने महिला, पुरुष, सर्व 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 प्रकारचे लोक या दिंडीमध्ये सामील आहेत. मी विठ्ठलाकडे, विठ्ठलाचरणी प्रार्थना दरवर्षी करतात की या सर्व लोकांचं आयुष्य, आरोग्य चांगलं लाभावं, त्यांना संतती, संपत्ती आणि सुख समाधान त्यांच्या आयुष्यामध्ये नाव राहावं यासाठी साकडं घातलं जातं. त्याचबरोबर उल्हासनगरवर आणि महाराष्ट्रावर कुठल्याही प्रकारचं संकट, आसमानी आणि सुलतानी संकट येऊ नये अशा प्रकारे साकडं घालून सर्वांचं जीवन सुखी आणि संपन्न होण्यासाठी आम्ही साकडं घालणार आहे. मी पुन्हा एकदा सर्व भाविकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक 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 शुभेच्छा देतो.
ही पालखी वारी केवळ धार्मिक श्रद्धेचं नव्हे तर सामाजिक एकतेचं देखील प्रतीक ठरली.
Nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.